अठरा वर्षांच्या निरागस आयुष कोमकरची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर पुण्यामध्ये पुन्हा एकदा गँगवॉर भडकेल की काय अशी शक्यता, चिंता अनेकांकडून व्यक्त केली गेली. मात्र ही हत्या केवळ गँगवॉरमधून घडलेली नव्हती, तर या सगळ्याला फॅमिली वॉरची सुद्धा एक मोठी किनार होती. मात्र या सगळ्याच्या नंतर हा जो आयुष कोमकर आहे, या आयुष कोमकरचे सोशल मीडियावरच्या काही जुन्या पोस्ट सध्या चर्चेत आलेल्या पाहायला मिळतात. यामध्ये आयुष कोमकर याने दोन हजार वीस पर्यंत त्याचे मामा, त्याचे आजोबा किंवा इतर जे काका वगैरे त्यांच्याबरोबरच्या अनेक पोस्ट केलेल्या पाहायला मिळतात. या पोस्ट कुणाबरोबरच्या आहेत, तर अर्थातच या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार ज्यांना मानलं जात आहे त्या बंडू आंदेकर, त्याचबरोबर शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर, त्यासहच स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर हे सगळे या प्रकरणामधले जे मुख्य आरोपी मानले जात आहेत त्या सगळ्यांबरोबरच्या या सगळ्या पोस्ट आहेत. आणि या सगळ्या पोस्टमधून तो त्याच्या या सगळ्या कुटुंबावरचं प्रेम कुठेतरी दाखवताना पाहायला मिळतोय. खरं तर या पोस्ट आहेत त्या दोन हजार वीस मधल्या आहेत, म्हणजे आजपासून केवळ चार वर्षांपूर्वीपर्यंतच्या, चार साडेचार वर्षांपूर्वीच्या या सगळ्या पोस्ट आहेत, जेव्हा आयुष हा अवघ्या तेरा साडेतेरा चौदा वर्षांचा होता तेव्हाच्या या सगळ्या पोस्ट आता पुन्हा एकदा व्हायरल होताना पाहायला मिळतात. कारण तोपर्यंत जे कुटुंब, जी दोन कुटुंब एकमेकांबरोबर जोडली गेलेली होती, खरं तर दोन कुटुंब नव्हती, ही एकच कुटुंब होती. आंदेकर आणि कोमकर हे एकत्र होते. मात्र त्यानंतर अवघ्या चार वर्षात असं काय घडलं की याच सख्ख्या आजोबांनी, याच सख्ख्या मामांनी मिळून आयुषलाच मारण्याचा कट रचला आणि त्याच्यानंतर आयुषची इतक्या निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. नेमकं आंदेकर आणि कोमकर यांचं बिनसलं कधी आणि कुठे, या सगळ्यावरतीच खरं तर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आयुष उर्फ गोविंदा कोमकर याचं सोशल मीडियावरती एक अकाउंट आहे, ज्या अकाउंटवरती अनेक पोस्ट आहेत ज्या पोस्ट आंदेकर कुटुंबाशी निगडीत आहेत. म्हणजे कधी बंडू आंदेकरांबरोबरचे फोटो, कधी शिवराज आंदेकर, कधी शिवम आंदेकर किंवा स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर अशा अनेकांबरोबरचे, ऋषभ आंदेकर अशा अनेकांबरोबरचे फोटो त्याने टाकलेले आहेत. कधी फोटो खाली मामा लिहिलेला आहे, कधी उदयकांत आंदेकरांच्या फोटो खाली किंग मेकर असं लिहिलेलं आहे, किंवा त्याचे त्याचे पर्सनल फोटो आहेत, त्या पर्सनल फोटोंमध्ये त्यांनी त्याच्या खरं तर मावशीची मुलं लागणारी ही तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर यांना टॅग केलेलं दिसून येत आहे. आणि हे सगळेच फोटो दोन हजार वीस दोन हजार एकोणीस मधले आहेत. त्यामुळे तोपर्यंत या दोन्ही कुटुंबांचं आपापसात अतिशय चांगलं होतं हे या पोस्टवरून कुठेतरी समोर येताना पाहायला मिळतंय. अजूनही त्याचे हे अकाउंट्स आहेत जे आंदेकर कुटुंबातल्या या सगळ्या व्यक्तींना फॉलो सुद्धा करतात. त्यानंतर अर्थात हे अकाउंट बंद झालं. या अकाउंटवर तेवीस जून दोन हजार वीसची शेवटची पोस्ट आहे आणि या पोस्टच्या नंतर दुसरी कुठलीही पोस्ट या अकाउंटवरती नाही आहे. त्यानंतरचं त्याचं आणखी एक आत्ताचं चालू असलेलं रिसेंटमधलं एक इंस्टाग्राम अकाउंट पाहायला मिळतंय. मात्र हे जे जुनं अकाउंट आहे, या जुन्या अकाउंटवरती आंदेकर कुटुंबाशी निगडीत अनेक पोस्ट असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मग इतकं सगळं चांगलं चालू असताना अचानक आंदेकर आणि कोमकर यांचं असं नेमकं काय बिनसलं की या दोघांमध्ये इतका संघर्ष सुरू झाला की कोमकरांनी आंदेकरांच्या घरातला कर्ता पुरुष मारावा आणि याच आंदेकरांनी अगदी आत्ता कुठे वयात आलेला कोवळ्या आयुषचा जीव घ्यावा, इतकं हे सगळं नेमकं कसं बिनसलं यामागे खूप मोठा इतिहास आहे. खरं तर जेव्हा आंदेकर टोळीची सगळी सूत्र ही बंडू आंदेकरच्या हातात गेलेली होती, त्यानंतर बंडू आंदेकर हा फुल टाइम गुन्हेगार म्हणून काम करत होता. त्याच्या टोळीमध्ये अनेक तरुण होते, अनेक गुंड होते जे गुन्हेगार म्हणून त्याच्यासाठी काम करत होते. त्याचबरोबर त्याची स्वतःची मुलं सुद्धा यामध्ये त्याच्यासाठी काम करत होती. तसं पाहायला गेल्यास या सगळ्यामध्ये या ज्या कल्याणी किंवा संजीवनी, वृंदावनी या ज्या आहेत या वनराजपेक्षा तशा वयाने त्याच्यापेक्षा मोठ्या बहिणी आहेत, संजीवनी वगैरे असतील तर. तर या सगळ्या मोठ्या बहिणी असल्यामुळे यांची लग्न लवकर झालेली होती. त्यामुळे मुळातच दोन्ही बहिणी कल्याणी आणि संजीवनी या कोमकर कुटुंबामध्ये दिलेल्या होत्या. ज्या कोमकरांचं कुटुंब किंवा घर त्यांचं हे नानापेठेतच आहे, ज्या ठिकाणी आंदेकर वास्तव्याला आहेत तिथून अगदी शंभर मीटरच्या अंतरावरती हे कोमकर राहत होते. पहिल्यापासूनची ओळख होती, त्यामुळे दोन्ही मुली सख्ख्या भावांना म्हणजे सख्ख्या बहिणी सख्ख्या भावांना द्यायचं ठरलं. दोघांचीही लग्न झाली. लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा बंडू आंदेकरांचा आणि या कुटुंबांचं खूप चांगलं चालू होतं अनेक वर्षांपर्यंत. खरं तर म्हणजे अगदी एकवीस पर्यंत, दोन हजार एकवीस पर्यंत वगैरे हे सगळं अगदी छान चालू होतं. कारण असं होतं त्यामागचं की अनेक वर्ष जेव्हा बंडू आंदेकर हा पूर्णपणे गुन्हेगारी करत होता, गुन्हेगारीतून त्याचा जो काही पैसा येत होता किंवा ठेकेदारी असेल किंवा इतर काही खंडण्या उकळणं असेल, हप्ते गोळा करणं असेल, असं जे जे काही आर्थिक बाजू ज्या काही होत्या त्याच्या या गुन्हेगारीला किंवा जे काही अर्निंग होत होतं, हे अर्निंग सांभाळण्याचं किंवा गुन्हेगारी सोडून त्याचं हे इतर जे काही आहे म्हणजे थेटपणे आपण ज्याला म्हणू शकतो खंडणी गोळा करणं, हप्ते गोळा करणं किंवा कुणीतरी आणून पैसे देतंय मग ह्या पैसे हे पैसे कुठे ठेवायचे, त्याचं काय करायचं, ही सगळी जी बाकीची आर्थिक सूत्र होती यातली अनेक सूत्र ही या कोमकरांच्या हातात होती. म्हणजे कोण तर संजीवनी, कल्याणी, जयंत आणि गणेश कोमकर. बऱ्यापैकी या सगळ्यामधलं हे दोन्ही जे जावई होते जयंत कोमकर आणि गणेश कोमकर हेच बंडू आंदेकरची अनेक आर्थिक व्यवहार सांभाळायचे, अनेक आर्थिक गोष्टी ज्या आहेत त्या या कोमकरांच्याकडे होत्या, त्या सगळ्या जबाबदाऱ्या यांच्याकडे होत्या. मात्र कालांतराने नेमकं काय झालं तर कृष्णराज कृष्णराज हा हळूहळू करून गुन्हेगारीकडे वळला. हा सगळ्यात लहान होता वयाने, त्यामुळे याचं तसा तो वयाने लहान होता आणि मग नंतर नंतर तो गुन्हेगारीकडे वळायला लागला. त्याचबरोबर दुसरीकडे वनराज होता. वनराज याने गुन्हेगारी सोडून राजकारण करायचं ठरवलं आणि मग तो राजकारणामध्ये पूर्ण वेळ सक्रिय झाला. पूर्ण वेळ सक्रिय झालेल्या वनराजला अगदी कमी वेळामध्ये राजकारणामध्ये सुद्धा प्रचंड यश मिळालं. दोन हजार सतरामध्ये तो नगरसेवक म्हणून निवडून आला. सतरामध्ये वनराज जेव्हा नगरसेवक झाला त्यानंतर त्याचं असंही वर्चस्व प्रचंड वाढलेलं होतं. त्याचं राजकीय वजन असेल किंवा सामाजिक वजन असेल हे खूप वाढलेलं होतं. वनराजच्या शब्दाला प्रचंड मान आणि किंमत मिळत होती. म्हणजे अगदी त्याच्या गँगमध्ये कुठे काही झालंय, त्याच्या गँगच्या मुलांनी काही केलंय तरी वनराज तिथे गेला तरी ती प्रकरणं मिटत होती. त्याचबरोबर त्याच्या वॉर्डमध्ये सामाजिकदृष्ट्या नगरसेवक म्हणून त्याला काही करायचंय, महानगरपालिकेत काही काम आहे किंवा इतर काही राजकीय नेत्यांकडे, मोठ्या वरिष्ठ नेत्यांकडे काही काम आहेत, तर वनराजकडून ती कामं अगदी पटापट होत होती. त्यामुळे वनराज हा या संपूर्ण आंदेकर टोळीमधून सुद्धा एक सोफिस्टिकेटेड चेहरा म्हणून समोर येत होता. एक जबाबदार व्यक्ती जो थेटपणे आंदेकरांचा वंशज असला, आंदेकरांचा मुलगा असला तरी सुद्धा तो थेट गुन्हेगार नव्हता आणि त्याची एक चांगली इमेज तयार व्हायला लागलेली होती. तसं पाहायला गेल्यास आंदेकर टोळीला, त्याच्या कुटुंबात, त्याच्या संपूर्ण कुटुंबाला या संपूर्ण एरियामध्ये किंवा पुणे शहरामध्ये प्रचंड दहशत होती या सगळ्यांची. मात्र वनराज हा असा चेहरा होता ज्याच्याबाबत दहशत नव्हती, तर ज्याच्याबद्दल अनेकांना आपुलकी वाटायची. त्याच्या वॉर्डमधली सगळेच जनता असेल त्यांना सुद्धा कुठेतरी एक आपुलकी वाटायची. त्यामुळे वनराज हा हळूहळू या सगळ्या गँगचा सोफिस्टिकेटेड चेहरा म्हणून समोर आलेला होता आणि त्यामुळेच बंडू आंदेकरने बरीचशी सूत्र ही हळूहळू कोमकरांकडून काढून वनराजच्या हाती द्यायला सुरुवात केली. कारण वनराज पण जेव्हा कोमकरांकडे ही सूत्र होती तेव्हा त्याचंही वय थोडंसं कमी होतं आणि मग नंतर जसं तो राजकारणात पडला त्यानंतर अनेक गोष्टी त्यांनीही शिकल्या, अनुभव आले आणि मग या अनुभवांचा फायदा करून घेत अनेक सूत्र ही त्याच्या हातात देण्यात आली. जी गोष्टच मुळात कोमकरला खटकलेली होती, म्हणजे दोन्ही बंधूंना, जयंत आणि गणेश या दोघांना सुद्धा ही गोष्ट प्रचंड खटकलेली होती की आपल्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या होत्या या सगळ्याच जबाबदाऱ्या आता आपल्याकडे न राहता आपल्याकडून कमी कमी होऊन कुठेतरी वनराजकडे जात आहेत. त्यामुळे आपली आपलं महत्त्व कमी होत होतं, आपलं वर्चस्व कमी होत होतं आणि अर्थातच सख्खा मुलगा आणि जावई यामध्ये जर निवडायचं झालं तर भविष्यात सुद्धा बंडू आंदेकर हा आपल्या मुलालाच निवडणार हे सुद्धा कोमकरांना माहीत होतं. तर मग आता काय करायचं? मग आता स्वतःचं काहीतरी वर्चस्व सिद्ध करावं लागेल, स्वतःची ओळख निर्माण करावी लागेल, स्वतः आपण किती भारी आहोत वगैरे असं दाखवण्याचा प्रयत्न करावा लागेल. तशा पद्धतीने मग वनराजवरती राग बसत गेला. वनराजवरती कोमकर बंधूंचा, या बहिणींचा हळूहळू राग बसायला लागला. त्याच्यानंतर असं पाहायला मिळालं की खरं तर अनेक गोष्टींमध्ये म्हणजे ठेकेदारांच्या ज्या काही गोष्टी होत्या किंवा जिथून हप्ते वगैरे वसूल केले जायचे, अनेकदा या कोमकरांनी सुद्धा काही आर्थिक गैरव्यवहार केलेत की काय अशी शक्यता, अशी शंका वनराज यांना असायची. मग त्यांनी सुद्धा त्याच्या हात त्यांच्या हातामध्ये अनेक सूत्र स्वतःहून सुद्धा घेतली. मग त्यामुळे हळूहळू करून कोमकरवरच्या जबाबदाऱ्या कमी व्हायला लागल्या, त्यामुळे अस्वस्थता वाढलेली होती. हीच अस्वस्थता कुठेतरी या सगळ्या हत्येमधून मग पुढे आपल्याला शोकेस झालेली पाहायला मिळाली. त्यानंतर असं झालं की या कोमकर कुटुंबाकडे स्वतःला पैसे कमवण्यासाठीचं साधन म्हणून यांनी याच नानापेठेच्या परिसरामध्ये अनेक लहान मोठ्या टपऱ्या किंवा दुकानं वगैरे अशा पद्धतीने टाकली आणि ही सगळी जी आहे ती अतिक्रमण करून टाकलेली होती. म्हणजे ही लीगल जागा नव्हती, दुसऱ्या कोणाच्या तरी जागेत किंवा महानगरपालिकेच्या फुटपाथवर वगैरे टाकलेली ही दुकानं होती. या सगळ्यानंतर असं झालं की वनराज आंदेकर यांनी महानगरपालिकेला सांगून अतिक्रमणाची कारवाई करून आणली ती या सगळ्या दुकानांवर, टपऱ्यांवरती वगैरे अशा पद्धतीची माहिती आहे की हे सगळं वनराज यांनी करून आणलेलं होतं. ज्याचा राग संपूर्ण कोमकर कुटुंबाच्या प्रचंड मनात बसलेला होता की आपलं जे काही रोजीरोटी होतं, जिथून आपल्याला पैसे येत होते, ते वनराजमुळे कुठेतरी बंद पडलं किंवा त्याच्यावर वनराजमुळे कारवाई झाली. त्यामुळे मुळातच पैसे कमवण्याचा पहिला मार्ग होता जो बंडू आंदेकरच्या जवळ राहायचं, त्याचे आर्थिक व्यवहार सांभाळायचे आणि त्याच्यातूनच मग त्याला सुद्धा पैसे मिळायचे, कोमकरांना पैसे मिळायचे, ते एक कमी झालं. दुसरीकडे या जे काही दुकानं किंवा टपऱ्या वगैरे होत्या त्याच्यामधून पैसे येत होते ते सुद्धा कमी झालं. मग त्यामुळे वनराजवरचा राग हा आणखी वाढला. तिथून जी ही दोन कुटुंब वेगळी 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 होत गेली, त्यानंतर या दोन कुटुंबांचं आपापसात कधीही जमलं नाही आणि त्याच्याच नंतर थेटपणे सोमनाथ आखाडे आणि कोमकरांकडून मिळून हा सगळा प्लॅन आखण्यात आला आणि ज्यामुळे मग वनराजची हत्या करण्यात आली. या हत्येच्या मागेही पाहायला गेलं तर सोमनाथ गायकवाडचा सुद्धा त्याचा त्याचा एक वेगळा अँगल होता. सोमनाथ गायकवाड हा मुळात सूरज ठोंबरे, सोमनाथ गायकवाड हे अतिशय राईट हँड किंवा अगदी खास नंबरकारी म्हणून प्रसिद्ध होते. बंडू आंदेकरचे राईट हँड होते. आणि असं असताना सुद्धा याच दोन राईट हँड बरोबर आणखी एक माणूस होता ज्याचं अजिबात या दोघांशी जमत नव्हतं, तो होता कृष्णा. कृष्णा हा लहान होता मात्र तितकाच तापट स्वभावाचा म्हणून तो प्रसिद्ध होता. जसजसा तो मोठा व्हायला लागला तसतसं त्याला हे समजायला लागलं की आपल्या वडिलांच्या जवळ आपल्यापेक्षाही हे दोघं जण जास्त जवळ आहेत, जास्त विश्वासू आहेत. त्यामुळे मग कृष्णाचा या दोघांवरचा राग होता. या दोघांकडून या दोघांची जागा कृष्णाला खरं तर घ्यायची होती. त्यामुळे मग कृष्णाचं आणि या दोघांचं वारंवार वाजायचं, वारंवार खटके उडायचे. या सगळ्यातूनच नंतरच्या काळामध्ये याच बंडू आंदेकरने सोमनाथ गायकवाडला नानापेठेच्याच एका भागामध्ये एक पत्त्यांचा क्लब चालू करून दिला होता. या क्लबमधून दर महिन्याला ठराविक काहीतरी अमाऊंट द्यायची असं ठरलेलं होतं आणि मग बाकीचे जे काही वरचे पैसे असतील ते सोमनाथला स्वतःला ठेवायचे होते. मात्र नंतर नंतर कृष्णाला असं जाणवलं की या सगळ्यामध्ये सोमनाथ गायकवाडला प्रचंड पैसा मिळतोय आणि त्यापैकी तो फार कमी पैसा हा आंदेकर कुटुंबाला देतोय, म्हणजे त्याचा जो काही हप्ता ठरलेला होता तो खूप कमी देतोय असं ठरलं. मग ही गोष्ट बंडू आंदेकरच्या कानावर घालण्यात आली. त्यानंतर बंडू आंदेकरला सुद्धा ते थोडंसं खटकलेलं होतं. अर्थात या सगळ्याच्या नंतर असं झालं की या कृष्णाने एक दोन वेळा तर थेटपणे या क्लबवरती जाऊन ताबा मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यामुळे मग पुन्हा एकदा सोमनाथ गायकवाडच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे इकडे कोमकरांच्या रोजीरोटीचा प्रश्न झालेला होता, त्यांच्याकडून जे काही त्यांचे इन्कम सोर्स होते त्याच्यावरती गदा येत होती. दुसरीकडे हा सोमनाथ गायकवाड, भले हे इन्कम सोर्स चुकीचे होते, मात्र तरी सुद्धा त्याच्यामधून जे काही पैसे मिळत होते ते कमी होणार होते, त्याचा राग होता. सोमनाथ गायकवाडचा हा सगळा राग होता. आणि मग सोमनाथ गायकवाडने सुद्धा कृष्णाला एकदा मारण्याचा खरं तर कट रचलेला होता, ट्रॅप सुद्धा लावला, मात्र कृष्णा त्यामधून अगदी थोडक्यात बचावला. मग आपल्यावरती सोमनाथने ट्रॅप लावला म्हणून मग कृष्णाने वगैरे या सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा सोमनाथवरती ट्रॅप लावला. तोपर्यंत कृष्णाच्या या सगळ्या वागण्यामुळे आणि कृष्णाला बंडूची साथ असल्यामुळे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड या दोघांचं सुद्धा बंडू आंदेकर बरोबर प्रचंड बिनसलेलं होतं आणि हे दोघे जवळपास या टोळीतून बाहेर पडलेले होते. त्यानंतर असं घडलं की या सगळ्यामध्ये नानापेठेच्या परिसरामध्ये सोमनाथ गायकवाडची एक बहीण वास्तव्यास आहे, या बहिणीकडे सोमनाथ गायकवाड येणार होता. त्यामुळे या परिसरामध्ये एक ट्रॅप लावण्यात आला. कृष्णा आंदेकर, त्याच्यानंतर स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, ही जी कृष्णाचे भाचे आहेत हे सगळे, म्हणजे बंडूच्या मुलीची मुलं आहेत ही सगळी, ही दोघे सुद्धा. तर या सगळ्यांकडून एक ट्रॅप लावण्यात आला, जो ट्रॅप खरं तर लावलेला होता सोमनाथ गायकवाडसाठी. मात्र घडलं असं की ट्रॅप सोमनाथसाठी लावला, मात्र सोमनाथ आलाच नाही. सोमनाथच्या जागी कोण आलं तर निखिल आखाडे आला. निखिल आखाडे तिथं आला, त्यामुळे तो त्या ट्रॅपमध्ये अडकला. आणि सोमनाथ नाही तर नाही, मात्र सोमनाथचा भाऊ होता निखिल आखाडे, मावस भाऊ होता, तो तरी सापडला असं समजून यांनी निखिल आखाडेला संपवलं. निर्घृणपणे त्याचा खून करण्यात आला. जवळपास तेवीस वार त्याच्यावरती करण्यात आले. त्याचबरोबर जाता जाता त्याच्या डोक्यात भला मोठा दगड मारण्यात आला की हा कुठल्याही पद्धतीने वाचलाच नाही पाहिजे, अशा पद्धतीने इतक्या निर्घृण पद्धतीने त्यांनी या निखिल आखाडेला संपवलं. त्यानंतर मात्र आपल्या मावस भावाला इतकं भयानक पद्धतीने संपवल्यानंतर, आणि मुळात हा ट्रॅप मावस भावासाठी नव्हता तर स्वतः सोमनाथसाठीच लावलेला होता, हा राग सोमनाथ गायकवाडच्या डोक्यात होता. आणि मग तिथून थेटपणे या दोन्ही टोळ्या वेगळ्या झाल्या, म्हणजे दोन्ही गुंड वेगळे झाले, बंडू आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड आणि इकडे सूरज ठोंबरे, हे तिघही वेगळे झाले. तिघांच्या स्वतःच्या स्वतःच्या टोळ्या झाल्या. सोमनाथ आणि सूरज या दोघांनी सुद्धा आपापल्या टोळ्या निर्माण केल्या आणि मग त्यांच्या माध्यमातून दहशत माजवण्याचं काम सुरू झालं. गेल्या दोन एक वर्षांमध्ये या टोळ्यांनी अनेकदा एकमेकांवर हल्ले वगैरे केले, यामध्ये किरकोळ जखमी वगैरे झाले, अशा पद्धतीच्या अटेम्प्ट टू मर्डरच्या अनेक घटना घडल्या. मात्र जो राग होता हा राग काढायचा होता आणि मग राग काढण्यासाठी या सगळ्यांना एकच जण टार्गेटवरती होता, तो म्हणजे वनराज. कारण वनराजच या संपूर्ण कुटुंबाचा, आंदेकर कुटुंबाचा, आंदेकर गँगचा एक सॉफ्ट, एक सॉफिस्टिकेटेड आणि ज्याला समाजामध्ये प्रचंड इज्जत आहे किंवा जो नावारूपाला येतोय अशा पद्धतीचा एक चेहरा म्हणून वनराज कुठेतरी समोर येत होता, जे या सगळ्यांनाच खटकत होतं. आणि त्यामुळेच वनराजवरती ट्रॅप लावला. या सगळ्या ट्रॅपमध्ये वनराज आंदेकर अडकले आणि अर्थातच त्यांचा एक वर्षभरापूर्वी निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला. आणि त्यानंतरच आंदेकर आणि कोमकर ही कुटुंब आत्तापर्यंत जे केवळ कौटुंबिक वाद होते हे कौटुंबिक न राहता चव्हाट्यावर आलेले होते आणि केवळ चव्हाट्यावर आलेले नव्हते तर रक्तरंजित इतिहास या सगळ्याचा लिहिला जात होता, जो अजूनही चालू असलेला पाहायला मिळतोय. आता या प्रकरणामध्ये आणखी एकाचा खून झाला, म्हणजेच आंदेकरांचा एक जण गेला, आता कोमकरांचा एक जण गेला. त्यामुळे हे सगळं प्रकरण जरी कौटुंबिक वाद असते, जरी फॅमिली वाद वाटत असले तरी सुद्धा आता हे फॅमिली न राहता गँगवॉरच्या पद्धतीने कुठेतरी पुढे येताना दिसतंय. अर्थात या सगळ्यामध्ये गणेश कोमकर जो आहे त्याचा तसा तो काही फारसा सराईत वगैरे गुन्हेगार नाहीये, त्याच्यावरती सुद्धा किरकोळ गुन्हे आहेत, मात्र तो फारसा त्याची स्वतःची टोळी वगैरे आहे अशा पद्धतीचा तो गुन्हेगार नाही. मात्र आता त्याने स्वतःच्या मुलाला गमावलेलं आहे, त्यामुळे तो जेव्हा केव्हा या सगळ्या प्रकरणातून जेलमधून सुटून बाहेर येईल त्यानंतर त्याचा जो काही उद्रेक होईल तो सुद्धा कदाचित संपूर्ण पुणे शहराला, पुणे पोलीस दलाला सुद्धा अनुभवायला लागू शकतो. किंवा मग असं होऊ शकतं की त्याने या सगळ्यामध्ये त्याचा मुलगाच गमावल्यामुळे कदाचित तो गुन्हेगारीच्या वाटेवर पुन्हा कधीही जाणार नाही, असं काहीही घडू शकतं. दुसरीकडे आपण असं म्हणू शकतो की या प्रकरणामध्ये संपूर्ण आंदेकर कुटुंबाला, म्हणजे केवळ वनराज आंदेकर यांची बायको या सगळ्यामध्ये अडकलेली नाहीये, तिचं कुठेही नाव नाहीये, ती सोडली तर या सगळ्यामध्ये संपूर्ण आंदेकर कुटुंबाची नावं आहेत. म्हणजे अगदी उदयकांतची मुलं, त्यांची त्याचबरोबर बंडूची मुलं आणि त्यांची नातवंड, अशा सगळ्यांचीच सगळ्यांची नावं आहेत. महिलांची सुद्धा नावं आहेत. उदयकांतच्या बायकोचं नाव आहे, जे मुळात आत्ता लक्ष्मी आंदेकर या आत्ताच्या नगरसेविका आहेत, माजी नगरसेविका आहेत आणि त्यांचं सुद्धा नाव या सगळ्यामध्ये आहे. त्या सुद्धा आत्ता या प्रकरणामध्ये फरार आहेत. दुसरीकडे वृंदावनी, जी यात स्वराज आणि तुषारची आई आहे आणि बंडू आंदेकरची मुलगी आहे, तिचं सुद्धा नाव आहे. म्हणजे अगदी फक्त वनराजची पत्नी सोडली तर बाकी कुणालाही या सगळ्यामध्ये सोडण्यात आलेलं नाहीये. सगळ्यांची नावं आहेत. काही जण अटकेत आहेत, काहींचे शोध सुरू आहेत. त्यामुळे जर या प्रकरणामध्ये आंदेकर टोळीने काल तर आपण पाहिलं की या सगळ्यामध्ये जी काही सुनावणी झाली, या सुनावणीमध्ये त्यांनी आमचा या सगळ्याशी काहीही संबंध नाही असं सांगितलं. ज्या निरागस आयुषची या सगळ्यामध्ये हत्या करण्यात आली, या हत्येशी आमचा संबंध नाहीये. मुळात मी माझा मुलगा गमावलेला असताना पुन्हा एकदा माझ्या नातवाला मी का मारेल? मला बदला घ्यायचा असता तर मी प्रतिस्पर्धी टोळीकडून घेतला असता, मात्र मी माझ्या नातवाला मारून हा बदला घेणार नाही. कल्याणी माझी सख्खी मुलगी, अशा पद्धतीचं सगळं युक्तिवाद जो आहे तो स्वतः बंडू आंदेकरांनी त्याच्या स्वतःच्या स्वतःची भूमिका सांगताना हे सगळं कोर्टात म्हणलंय. त्यामुळे हे सगळं असं झालेलं असताना आता जर या सगळ्यामध्ये खरंच आंदेकर टोळीचा पुरावेनिशी हात आढळून आला, म्हणजे हात आहे की नाही हा प्रश्न वेगळा, मात्र पोलिसांना हे सगळं पुराव्यानिशी सिद्ध करता येतंय का हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे जर पोलिसांनी हे सगळं सिद्ध करून दाखवलं तर ही संपूर्ण आंदेकर टोळी नाही, आंदेकर कुटुंब आहे. या सगळ्यामध्ये टोळीपेक्षाही जास्त म्हणजे बाहेरचे केवळ चार लोक आहेत यामध्ये, मात्र बाकीचे सगळेच जण म्हणजे नऊ जण हे घरचे आहेत, कुटुंबातले आहेत. हे सगळेच जर या सगळ्यामध्ये अडकले तर सगळेच्या सगळे लोक अर्थातच यांना तुरुंगवारी करावी लागेल, जेलमध्ये जावं लागेल. मग जे काही वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षासाठी जेलमध्ये जावं लागेल, त्या काळामध्ये बाहेरची जी काही आंदेकर टोळी आहे ती कदाचित उच्छाद मांडू शकते किंवा दुसरीकडे असंही होऊ शकतं की हे सगळे तुरुंगात जातील आणि वनराजच्या प्रकरणामधून सुटून हे बाकीचे जे आहेत वनराजच्या प्रकरणातले आरोपी ते बाहेर येतील, मग ते कदाचित या सगळ्यामध्ये थैमान मांडू शकतात आणि आणखीन जास्त गँगवॉर भडकू सुद्धा शकतं. किंवा असंही होऊ शकतं संपूर्ण आंदेकर कुटुंबच आत गेल्यामुळे मग आंदेकर टोळीची जी दहशत आहे ती हळूहळू करून संपुष्टात येईल. त्यामुळे या सगळ्याला अनेक शक्यता आहेत. या शक्यता पोलीस नेमकं हे सगळं प्रकरण कसं हाताळतात आणि नेमकं तपासातून काय समोर येतं, कुणाला शिक्षा होते, किती शिक्षा होते, कुणाचा या सगळ्यामध्ये किती हात आढळून येतोय, या सगळ्यावरती हे सगळं अवलंबून असणार आहे. मात्र अर्थातच पुणे शहराने इतक्या निर्घृण पद्धतीची हत्या किंवा अशा पद्धतीचा फॅमिली वॉर या आधी कधीही पाहिलेलं नव्हतं. मुळात बंडू आंदेकर या माणसाची अशा पद्धतीची एक इमेज पहिल्यापासून गुन्हेगारीमध्ये राहिलेली आहे की बंडू आंदेकर जर बदला घेण्यावर आला तर तो कुणाचाही बदला घेतो. तो अजिबातही या पद्धतीची कुठलीही तत्व जी गुन्हेगारीमध्ये अनेकदा पाळली जातात की गुन्हेगारी ही केवळ आपल्यापुरती मर्यादित ठेवायची, आपल्या कुटुंबाला यामध्ये इन्व्हॉल्व्ह करायचं नाही, तशा पद्धतीचा तो माणूस राहिला नाहीये. म्हणजे अगदी आपण म्हणायला गेलो तर त्याच्या मुलीसुद्धा त्याच्या गुन्हेगारीतल्या या सगळ्या गोष्टी सांभाळत होत्या, यावरूनच आपण ओळखू शकतो, त्याची नातवंड सांभाळत होती. त्यामुळे यावरून आपण नक्कीच जाणून घेऊ शकतो की बंडू आंदेकरने आपल्या कुटुंबातल्याच जर कुणाला गुन्हेगारीपासून लांब ठेवलं नाही तर आपल्या विरोधकांच्या कुटुंबातल्या सुद्धा तो कुणाला सोडत नाही आणि तशाच पद्धतीने त्याने स्वतःच्याच नातवाची हत्या घडवून आणलेली असू शकते असा दाट संशय आहे. तोच या सगळ्याचा मुख्य सूत्रधार आहे किंवा मग त्याचा मुलगा असलेला कृष्णराज हा या सगळ्याचा मुख्य सूत्रधार आहे. अर्थात सूत्रधार कुणीही असलं, जर एकाचं जरी नाव या सगळ्यामध्ये आलं तर संपूर्ण आंदेकर कुटुंबाला या सगळ्याचे परिणाम भोगावे लागू शकतात, तुरुंगात जायला लागू शकतं. पण अर्थातच या केवळ प्रॉपर्टीच्या वादावरून आणि केवळ काही पैशांच्या वादावरून सुरू झालेलं हे सगळं प्रकरण दोन कुटुंबांना कायमचं वेगळं करून गेलं आणि फक्त वेगळं केलं नाही तर या दोन कुटुंबांमध्ये कायमचं गँग वॉर, फॅमिली वॉर भडकवून सुद्धा गेलेलं पाहायला मिळालं. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.